नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे सूनबाईवर. अगं सूनबाई, तुझ्या बापाने तर स्वतःच्या मुलीच्या घरात चोरी करून दिवाळीत मिठाई विकली आहे. सूनबाई, यावेळी तरी तुझ्या घरून दिवाळी येते आहे ना? काय माहीत सासूबाई, हे देवा किती कंजूष घराण्यात लग्न करून दिलंस. आपल्या मैत्रिणींच्या सांगण्यावरून म्हणत होती, सफार संस्कारी काम करणारी मुलगी आहे, पण देणंघेणं करायचं म्हटलं की हात नेहमी मागेच राहतो. जा आपल्या आई वडील भावाला जरा फोन करून विचार आणि सांग, काही पाठवत असतील तर नीट पाठवा, उगाच लोकल दुकानातली मिठाई पाठवू नका, किमान दिखाव्यासाठी तरी काहीतरी यायला हवं. हे सगळं शारदाजी मोहल्ल्यातल्या चार बायकांसमोर सुनेला टोमणे मारत बोलत होत्या. मेहकचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता, कारण या गोष्टी एकांतात बोलल्या असत्या तर सहन केल्या असत्या, पण सगळ्यांसमोर शारदाजी तिच्या माहेरची अब्रू उतरवत होत्या. तिचं मन आतून रडत होतं. काश सासूबाईंना हे कळालं असतं की नातीही मिठाईच्या देणंघेण्यानं नाहीतर मनानं निभावली जातात. तेवढ्यात शारदाजींच्या शेजारणी कमला आणि विमला म्हणाल्या, अगं शारदा, तुझ्या सुनेच्या घरून अजून दिवाळी आली नाही का? दिवाळीला तर अजून दोनच दिवस राहिलेत. माझ्या सुनेच्या घरून तर आठवडाभर आधीच अकरा किलो देशी तुपाचे लाडू, अकरा बारा साड्या, दागिने, मुलांची खेळणी, काय काय आलंय. आम्ही तर तेच दाखवायला आलो होतो. आता काय माझ्या जखमेवर मीठ चोळतेस का? शारदाजी चिडून म्हणाल्या, मेहक, तू इथे उभी राहून तोंड काय बघतेस? साफसफाई सोड आणि जा आपल्या बापाला फोन कर. मी फोन केला होता सासूबाई, पण त्यांनी उचलला नाही, महक हळू आवाजात म्हणाली. बघितलंस, शारदाजी तावातावाने म्हणाल्या, किती कंजूष आहे तुझा बाप, म्हणूनच देणं घेणं टाळतो. बरं शारदा, आम्ही आता निघतो, कमला विमला म्हणाल्या. आम्हाला अजूनही खूप ठिकाणी जाऊन दिवाळीची मिठाई दाखवायची आहे. जाताना त्या कुजबुजल्या, देवा, माझ्या सुनेच्या घरून तरी दिवाळीत काही येतं का की मीही अभिमानानं शेजारणींना दाखवू शकेन. माझी तर इज्जत मातीमोल झाली. शारदाजी फार चिडल्या. बस, खूप ऐकलं. आता मी बँकेत जाते, पेन्शनचे पैसे काढून येते. माझ्या काजलची दिवाळी कोरडी राहू देणार नाही. मी दरवर्षी तिला भेटवस्तू आणि मिठाई पाठवते. आम्ही तुझ्या आईवडिलांसारखे कंजूष नाही जे फक्त बोलण्यातच दिवाळी साजरी करतात. महकने शांतपणे मान खाली घातली. मनात खोल वेदना झाली, पण काही बोलली नाही. थोड्या वेळाने शारदाजी मोठ्या थाटात परत आल्या. हातात तपकिरी रंगाची लेदरची पर्स होती, ज्यात तब्बल पंचवीस हजार रुपये होते. नोटा पाहून त्या म्हणाल्या, देवा, तुझ्या नावाची बरकत आहे. आता माझ्या काजलची दिवाळी झगमगणार. घरी येऊन त्यांनी पर्स टेबलवर ठेवली, पाणी प्यायल्या आणि समाधानानं हसल्या. सुनेच्या माहेरच्यांना तर कदाचित चहा देण्यासाठीही पैसे मोजावे लागत असतील, पण मी माझ्या मुलीवर मनमोकळेपणाने खर्च करते. थोड्या वेळाने त्यांची नजर स्वयंपाकघराकडे गेली. डोक्यात खोडकर कल्पना आली. चेहऱ्यावर चलाख हास्य उमटलं. सुनेनं छान छान लाडू केलेत. ती आणि तिची मुलं सगळे संपवतील. त्याआधी काही लाडू काजलकडेच नेऊन देते.
माझ्या नातवाला मेव्याचे लाडू फार आवडतात. चोरासारखी पावलं टाकत त्या स्वयंपाकघरात गेल्या, लाडूंचा मोठा डबा उचलला आणि आपल्या लाडक्या काजलकडे निघून गेल्या. महक त्यावेळेला सगळी कामं उरकून झोपली होती. तिला काहीच कळलं नाही. लाडू देऊन परत येताना रस्त्यात खूप ट्रॅफिक लागलं आणि त्या जवळजवळ दोन तास अडकून पडल्या. घरी आल्यावर त्या घामाघूम झाल्या होत्या. दार उघडून हवेसाठी हात हलवत सोफ्यावर आपटल्या आणि जोरात ओरडल्या, अगं सूनबाई, सूनबाई, कुठे मरून पडलीस? महक धावत आली. काय झालं आई? एवढ्या जोरात का ओरडता? शारदाजींनी डोळे वटारले. इथे कोणी आलं होतं का? आत्ताच तुझा बाप ऑटोमध्ये बसून जाताना दिसला. सासूबाई नीट बोला, महक म्हणाली. ते माझे बाबा आहेत. अरे, चोरांना कधीपासून इज्जत देऊ लागलीस? शारदाजी तिखटपणे म्हणाल्या. महकच्या डोळ्यात पाणी आलं. सासूबाई, काय झालं ते सांगा. टेबलावर हात आपटत शारदाजी म्हणाल्या, माझी पर्स गायब झाली आहे. पंचवीस हजार रुपये होते त्यात, इथेच ठेवली होती. आणि गंमत म्हणजे गेल्या वर्षी तुझ्या बापानं अर्धा किलो लोकल मिठाई पाठवली होती. आणि आज काय काय घेऊन आला? साडी, मेवे, मिठाई, फळं. हे सगळं माझ्याच पैशातून घेतलं असणार. महक फुटून रडली. सासूबाई, कृपया माझ्या बाबांवर आरोप करू नका. आम्ही गरीब आहोत पण चोर नाही. माहेरून काही येत नाही तेव्हा कंजूष आणि भरपूर आलं की चोर. तेवढ्यात सासू उपहासाने हसली. अगं सूनबाई, चोर कधी कबूल करतो का? शारदाजी शेजारणींना हाक मारू लागल्या. कमला, विमला, इकडे या जरा. दोघी धावत आल्या. काय झालं शारदा? वादळ आलं का घरात? शारदाजी कंबर हातावर ठेवून म्हणाल्या, आज सकाळी सुनेला विचारत होते नामाहेरून काय येईल आणि बघा, माझ्या मागे तिचा बाप येऊन पर्सच घेऊन गेला. महक रडत म्हणाली, सासूबाई, कृपया तमाशा करू नका, घरातच सोडवूया. हा तमाशा नाही, सत्य आहे, शारदाजी ओरडल्या. ते पैसे माझ्या मुलीसाठी होते, तिची दिवाळी अंधारात जाईल. कमलानं विचारलं, पर्स हरवली तर थेट सुनेच्या बापावर संशय का? मग कोणावर? शारदाजी म्हणाल्या, तोच तर आला होता. महक म्हणाली, सत्य लवकरच समोर येईल. कमला विमला संपूर्ण मोहल्ल्यात कुजबूज करत निघून गेल्या. महक शांतपणे म्हणाली, सासूबाई, पर्स शेवटचं कुठे ठेवलं होतं ते आठवा. इथेच, शारदाजी म्हणाल्या, आणि तुझ्या बापानं संधी साधली. माझे बाबा असे नाहीत, महक म्हणाली. मग इतकं सामान कुठून आणलं? शारदाजी ओरडल्या. महक रडत म्हणाली, ते घाईत होते, दीदीकडेही जायचं होतं, म्हणून थोडा चहा घेऊन गेले. काय छप्पन्न भोग बनवून खाऊ घातलास का? शारदाजी चिडल्या. आणि एवढ्या महाग कपात चहा का दिलास? तो कप तुझ्या बापानं फोडला. बस झालं सासूबाई, महक ठामपणे म्हणाली. आता पुढे त्यांना स्टीलच्या कपातच चहा मिळेल. शारदाजी भडकल्या.
जीभ सांभाळ, नाहीतर मोहल्ल्यात तुझी अब्रू काढीन. महक गप्प झाली, पण तिनं ठरवलं, आता सत्य शोधायचं. ती चुपचाप खोली खोलीत शोध घ्यायला लागली. सर्वात आधी शारदाजींच्या खोलीत. आता काय सूनबाई, शारदाजी म्हणाल्या, माझ्या खोलीचीही तपासणी करणार? अरे, माझ्या अलमारीत काय डोकावत आहेस? त्यात माझे मौल्यवान दागिने आहेत, तेही साफ करायचा विचार आहे की काय? महक कडक आवाजात म्हणाली, सासूबाई, तुम्ही इथेच उभ्या राहा, पण मला शोध घेऊ द्या. जोपर्यंत पर्स सापडत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तिनं संपूर्ण घर पालथं घातलं. कपाट, ड्रॉवर, स्वयंपाकघर, स्टोव, अगदी सोफ्याचे कुशन सुद्धा उलटे पालटे केले, पण पर्स कुठेच सापडली नाही. शारदाजी उपरोधाने म्हणाल्या, मिळालं ना समाधान? पूर्ण घर डोक्यावर घेतलंस तू. आता सांग, माझी पर्स शेवटी कोण घेऊन गेलं? मी बाहेर गेले होते आणि त्यानंतर तुझा बाप आला होता ना? यानंतर शारदाजींनी रागात महकच्या वडिलांना फोन लावला आणि त्यांना खूप सुनावलं. महकच्या डोळ्यांत पाणी भरून आलं. महकचे वडील म्हणाले, ताई, मी चोरी केलेली नाही. मी काही पैसे माझ्या मित्रांकडून उधार घेऊन तुमच्या मुलीच्या घरी दिवाळीसाठी दिले आहेत. रागात शारदाजींनी फोन आपटून ठेवला. महक काही बोलणार इतक्यात तिची मुलगी चंचलची झोप मोडली. डोळे चोळत ती म्हणाली, मम्मा, मम्माला फार भूक लागली आहे, दोन मेव्याचे लाडू दे ना. महक हसून म्हणाली, तुझ्या नानांनी इतकी मिठाई आणली आहे बाळा, तीच खा. चंचल तोंड वाकडं करत म्हणाली, नाही मम्मा, ते मी आधीच खाल्ले. मला तेच मेव्याचे लाडू हवेत जे तू बनवलेस. महक स्वयंपाकघरात गेली, लाडूंचा डबा उघडला आणि जणू तिच्यावर वीजच कोसळली. डबा पूर्ण रिकामा होता. फक्त फुटलेले चुरगळलेले लाडूंचे कण उरले होते. महकच्या डोक्यात जणू घंटी वाजली. ती पटकन वळली आणि म्हणाली, सासूबाई, या डब्यात तर पूर्ण पन्नास लाडू होते. मी स्वतः माझ्या मुलीसाठी बनवले होते. सगळे कुठे गेले? शारदाजींचा आवाज थरथरला. अगं सुनबाई, तू इकडे तिकडे ठेवले असशील. आठव. सासूबाई, मी पूर्ण किचन पाहिलं आहे, पण लाडू कुठेच नाहीत. चंचल रडायला लागली. हट्ट धरत म्हणाली, मला लाडू हवेत, दोन लाडू. शारदाजींना प्रचंड राग आला. त्यांनी चंचलच्या गालावर एक थप्पड मारली. माझे पैसे चोरीला गेलेत आणि हिला लाडू खायची पडली आहे. जा आपल्या खोलीत जाऊन खेळ. चंचल रडत रडत खोलीत गेली. हे देवा, माझा नातू, शारदाजी पुटपुटल्या. या दिवाळीत तो मिठाई कशी खाईल? किती तडफडेल बिचारा. महक संतापून म्हणाली, मम्मीजी, दीदीचं लग्न भिकाऱ्याच्या घरात झालेलं नाही. यंदा तुम्ही मिठाई पाठवली नाही तरी कोणी उपाशी मरणार नाही. पण तुम्ही माझ्या निरागस मुलीवर हात कसा उचलला? तुम्हाला लाज वाटली नाही? सांगा, लाडू कुठे गेले? मला काय माहिती, शारदाजी म्हणाल्या. तुझीच मुलगी खाऊन गेली असेल. माझी मुलगी एका दिवसात पन्नास लाडू खाऊ शकत नाही. महक ठामपणे म्हणाली, सत्य सांगा सासूबाई. जास्त डोळे मोठे करू नकोस, शारदाजी चिडून म्हणाल्या. मला कच्चं खाऊन टाकशील असं समजू नकोस. आपल्या औकातीत राहा. रेशन तुझ्या बापाच्या घरून येत नाही. सगळं काही माझ्या मुलाच्या कमाईवर चालतं. सासूबाई, तुम्हाला डायबेटीस आहे. तुम्ही एवढं गोड खात नाही. मग हे सगळे लाडू कुठे गेले?
मागच्या वेळी सुद्धा मी किती मेहनतीने मठरी पापड लोणचं बनवलं होतं आणि ते सगळं असंच गायब झालं होतं. सरळ सांगाई, हे सगळं तुम्ही चोरून काजल दिदीकडेच पाठवलं ना? काय? शारदाजी संतापल्या. तू माझ्यावर चोरीचा आरोप करतेस? इतकं सगळं सामान बनवायचं आणि पलक झपकता गायब व्हायचं, यात काहीतरी गडबड आहेच. तेवढ्यात आकाश ऑफिसमधून थकून घरी आला. पाय आत टाकताच मोठा गोंगाट ऐकू आला. सासू सुनेमध्ये युद्ध सुरू होतं. डोळ्यांत पाणी आणून शारदाजी म्हणाल्या, बघ बेटा, तुझ्या बायकोनं फार केलं आहे. आज तिचा बाप दिवाळी देऊन गेला आणि जाताच माझी पर्स गायब झाली. मी फक्त संशय व्यक्त केला तर ही माझ्यावर लाडू चोरीचा आरोप करते. महक म्हणाली, आकाश ऐका ना, किचनमधले सगळे मेव्याचे लाडू आईंनी त्यांच्या मुलगी काजल दीदीकडे पाठवले आहेत. नेहमीच असंच होतं आणि नंतर सगळं माझ्यावर ढकललं जातं. आकाश रागात म्हणाला, आई एकदा तरी समजून घ्या. गरिबी गुन्हा नाही, पण एखाद्या प्रामाणिक माणसावर खोटा आरोप करणं फार मोठं पाप आहे. महकचे बाबा गरीब असतील, पण ते अत्यंत इमानदार आणि खरे आहेत. शारदा आजी भडकल्या. अरे वा, आता माझा मुलगाही बायकोचंच गाणं गाणार. आईचला मी स्वतः काजलला फोन करून विचारतो, सत्य समोर येईल, आकाश म्हणाला. महक टोचून म्हणाली, फोन का? चला ना, प्रत्यक्ष जाऊन पाहूया. दीदी कधी सत्य मान्य करणार नाही. कायम रडत असते की माहेरून काही येत नाही, पण सासूबाई तर संपूर्ण पेन्शन तिच्यावर उधळतात. माझ्या मुलीसाठी तुम्ही कधी दहा रुपयांची चॉकलेटही आणल नाही आणि दीदीसाठी पूर्ण मिठाईचा डबा उचलून पाठवता. महक म्हणाली, आकाश, आता हा प्रश्न फक्त लाडूंचा नाही, हा प्रश्न सत्य आणि असत्याचा आहे. आकाशने दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, मी स्वतः दीदीच्या घरी जाऊन सगळं पाहतो. बेटा, तुला आत्मसन्मान नाही का? शारदाजी म्हणाल्या. दीदीची इज्जत उगीच ओढत आहेस. तिच्या सासरच्यांना काय वाटेल? आई, मी हिशोब विचारायला नाहीतर दिवाळीची मिठाई द्यायला जातो, आकाश म्हणाला. मीही येणार, महक म्हणाली. अरे ऐक ना, शारदाजी म्हणत राहिल्या, पण आकाश काहीच ऐकला नाही. थोड्या वेळाने आकाश मिठाईचा डबा घेऊन काजलच्या घरी पोचला. घर पूर्ण उजळलेलं होतं. रांगोळी, दिवेलाईट सगळं झगमगत होतं. काजल हसत म्हणाली, अरे भाऊआला तू दिवाळीचं गिफ्ट घेऊनच आला आहेस ना? मी तर असंच विचार करत होते की यंदा कदाचित माझी दिवाळी येणारच नाही, पण वहिनी तुम्हीही आलात. या बसा, सगळं ठीक आहे ना? तेवढ्यात खोलीतून काजलची सासू बाहेर आली. अरे आकाश बेटा, तू आलास? दोन तासांपूर्वीच तुझी आई इथे येऊन गेली होती. लाडू घेऊन येण्याची एवढी काय गरज होती? आकाश तिथेच थबकला. महकच्या डोळ्यांत राग दाटून आला. आता सत्य समोर आलं होतं आणि खोट्याच्या भिंती ढासळू लागल्या होत्या. तेवढ्यात खोलीतून चिंटू धावत आला आणि त्याच्या दोन्ही हातात तेच लाडू होते जे महकने बनवले होते. त्याचवेळी मुलगा सुनेचा पाठलाग करत शारदाजीही आपल्या मुलीच्या घरी येऊन पोहोचल्या. चिंटू लाडू खात खात म्हणाला, मामी, लाडू खूप टेस्टी आहेत. मी तर खूप लाडू खाल्ले. महक म्हणाली, चिंटू बेटा, हे लाडू तुझी नानी घेऊन आली होती ना?
हो, मामी लाडू नानी घेऊन आल्या होत्या आणि त्या पिशवीत नानीचा पर्सही होता. कदाचित त्या विसरल्या असतील. आई म्हणत होती. काजल घाबरून चिंटूच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली, चूप रे बेटा, काहीही बोलतोस, खोटं मोठं जाखेळाला जा. महक तडक उठत म्हणाली, एक मिनिट दीदी, कोणता पर्स? चिंटू दाखव बघू. बेटा, कुठे पाहिलं होतंस? काजल कापऱ्या आवाजात म्हणाली, वहिनी, लहान मुलांच्या बोलण्यावर काय विश्वास ठेवायचा? त्याला काय कळतं? महक ठामपणे म्हणाली, दीदी, खोट्यालाही एक मर्यादा असते. आता सरळ सरळ सांगा, सासूबाईंचा तो ब्राऊन रंगाचा लेदर पर्स कुठे आहे? त्या पर्ससाठी माझ्या बाबांना चोर ठरवण्यात आलं. दीदी, तुम्ही पर्स द्याल की मला तुमच्या खोलीची पूर्ण झडती घ्यावी लागेल? शारदाजी भडकून म्हणाल्या, अरे सूनबाई, आपल्या अवकातीत राहा. माझ्या मुलीच्या खोलीची तपासणी करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तू कोण आहेस तिला दोष देणारी? महक डोळ्यांत आग भरून म्हणाली, हिंमत? ती तेव्हाच आली सासूबाई जेव्हा तुम्ही माझ्या बाबांना चोर ठरवलं. महक रागाने पावले टाकत थेट काजलच्या खोलीत गेली. तिने अलमारीचा दरवाजा झटकन उघडला आणि कोपऱ्यात तोच ब्रँडेड पर्स पाहून थबकली. चेहऱ्यावर तिरस्कार आणि विजय यांचा संमिश्र भाव ठेवत तिने तो पर्स उचलला आणि मोठ्या आवाजात म्हणाली, घ्या सासूबाई, सापडला तुमचा हरवलेला पर्स. हाच ना तो ब्राऊन पर्स ज्यासाठी संपूर्ण मोहल्ल्यात माझ्या बाबांची इज्जत मातीमोल केली गेली होती? आता बोला, चोर कोण निघाला? शारदाजींचा चेहरा उतरला. काजल घाबरून म्हणाली, मम्मी, तुम्ही जेव्हा लाडू घेऊन आला होता तर तेव्हाच हा पर्स इथे राहिला असावा. मला वाटलं तुम्ही चुकून विसरला असाल. महकमध्येच म्हणाली, मग फोन करून सांगू शकत नव्हतीस का की सासूबाईंचा पर्स इथे राहिला आहे? की पैसे पाहून नियत डळमळीत झाली? की वाट पाहत होती माझ्या बाबांना चोर ठरवून बदनाम करण्याची? शारदाजी मुलीच्या बचावात म्हणाल्या, सूनबाई, जास्त बोलू नकोस. माझी मुलगी चोर नाही, फक्त माझीच चूक झाली. महक तुफानासारखी गरजत म्हणाली, मान्य आहे तुम्ही विसरलात, पण तुमची मुलगी जाणून बुजून गप्प बसली. एवढ्या वेळात एक शब्द का बोलली नाही दीदी? आई इतके पैसे देते तरी सुद्धा चोरीवर उतरलीस? आम्हाला आजपर्यंत तुमच्या एका पेन्शनचा रुपयासुद्धा मिळाला नाही. शारदाजी रागाने म्हणाल्या, सूनबाई, तू माझ्या मुलीच्या सासरी येऊन तमाशा करतेस. महक ठामपणे म्हणाली, सासूबाई, जेव्हा तुम्ही संपूर्ण मोहल्ला जमवून माझ्या बाबांवर चोरीचा ठपका ठेवला तेव्हा तुम्हाला लाज वाटली नव्हती. आता जेव्हा सत्य समोर आलं आहे तेव्हा मी गप्प बसणार नाही. दारात संपूर्ण मोहल्ला जमा झाला होता. वातावरण तापलं होतं. शारदाजी गोंधळून उभ्या होत्या आणि हातात तो ब्राऊन पर्स धरलेला होता. महक म्हणाली, मोहल्लेवासियांनो बघा, हाच तो पर्स ज्यासाठी माझ्या बाबांना चोर म्हटलं गेलं. आयुष्यभर प्रामाणिकपणे जगणाऱ्या माणसाला बदनाम करण्यात आलं आणि खरा चोर कोण निघाला? सासूबाईंचीच मुलगी. शारदाजी घाबरून म्हणाल्या, सूनबाई, तू माझ्या घराची इज्जत सगळ्यांसमोर लिलावाला लावत आहेस.
बस, फार झालं, आकाश म्हणत दरवाजा बंद करतो. शारदाजी म्हणाल्या, बेटा तूही आता बायकोचीच बाजू घेणार? आकाश शांतपणे म्हणाला, आई मी बायकोची नाही सत्याची बाजू घेतोय. आई गरिबीत जन्म घेणं गुन्हा नसतो, पण कुणाची इज्जत लुटणं हा सगळ्यात मोठा पाप आहे. आई बस आई, आकाशमध्येच थांबवत म्हणाला. प्रत्येक वेळी तुम्ही महकला कमी लेखलन तिच्या माहेरच्यांना टोमणे मारले, पण यावेळी तुम्ही हद्द केलीत. तिच्या बाबांना फोन करून चोर म्हटलं तेही कुठलाही पुरावा नसताना. शारदाजींच्या डोळ्यांत पाणी आलं. महक म्हणाली, सासूबाई मी कधीच तुमचं मन दुखावायचं ठरवलं नव्हतं, पण कुणाच्या सत्याला खोट्याखाली दाबणं मला मान्य नाही. तुमच्या या वागण्यात फक्त माझ्यावरच नाहीतर तुमच्या संगोपनावरही प्रश्नचिन्ह उभं राहतं. आज जर बाबा जिवंत असते तर ते लाजेने मान खाली घालून उभे राहिले असते. आकाश म्हणाला, सासूबाई तुम्ही स्वतः तुमच्या मुलीच्या घरी चोरी करून भर घालत राहिलात आणि मग तुम्हाला वाटलं की कदाचित माझे आईवडीलही माझ्या सासरचं असंच भरत असतील. पण लक्षात ठेवा, माझे आईवडील गरीब असतील पण ते इमानदार आहेत. त्यांच्या नजरा कधी कुणाच्या वस्तूवर गेल्या नाहीत. समोर सोने पडलं असलं तरी ज्या घरात सुनेला आणि तिच्या माहेरच्यांना चोर समजलं जातं त्या घरात मी राहू शकत नाही. हे ऐकून शारदाजींना घाम फुटला. आकाश म्हणाला, महकाईसाठी घर सोडण्याची गरज नाही. या आपली पेन्शन मुलीला देतात तर आता मुलीनेच त्यांची जबाबदारी घ्यावी. आपल्यासोबत राहण्याची गरज काय, आपल्यावर विश्वासच नाही. आम्ही तर चोरच आहात ना? नाही भाऊ, काजल म्हणाली. आता मी कधीच चोरी करून सामान घेणार नाही. आईला माझ्याजवळ ठेवा. मीच पर्समधले पैसे ठेवणार होते. मग दिवाळीसाठी तुमच्याकडून पैसे मागणार होते. पण आता अशी चूक कधीच करणार नाही. मला माफ करा. हो बेटा, शारदाजी रडत म्हणाल्या. माझ्याकडूनही फार मोठी चूक झाली. आता मी सासूबाईला न विचारता स्वयंपाकघरातलं काहीही चोरीछुपे मुलीकडे पाठवणार नाही. मला माफ करा, सोडून जाऊ नका. सांगाल तर मी तुमच्या वडिलांसमोर नाक घासून माफी मागेन. मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.